तुळजाभवानीच्या शिल्पावरून नवा वाद निर्माण झालाय. तुळजापूरमध्ये आई तुळजाभवानीचं शिल्प उभारण्यात येणार आहे. दरम्यान देवीचं हे रूप अष्टभुजा असावं की द्विभुजा असावं यावरून मोठा वाद निर्माण झालाय. बघूया नेमकं प्रकरण काय.
तुळजाभवानीच्या अष्टभुजा शिल्पावरून नवीन वाद. देवीचं रूप अष्टभुजा असावं की द्विभुजा यावरून वादंग. तुळजापुरात उभारण्यात येणाऱ्या 108 फुटी तुळजाभवानीच्या शिल्पावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. शिल्पातल्या देवीचं रूप हे अष्टभुजा असावं की द्विभुजा यावरून मतमतांतर निर्माण झाली. या शिल्पासाठी शिल्पकारांकडून 3 फूट उंच फायबर मॉडेल मागवण्यात आले. विशेष म्हणजे कला संचालनालयानं दिलेल्या निर्देशानुसार देवीचं रूप अष्टभुजा असल्याचं देखील स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे तुळजापुरात उभारलं जाणारं तुळजाभवानीचं शिल्प हे अष्टभुजाच असणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय.
तुळजाभवानी पुजारी मंडळाचा अध्यक्ष म्हणून माझी या ठिकाणी प्रशासनाला आणि सरकारला एकच विनंती आहे, तुळजाभवानीची मूर्ती ही अष्टभुजी स्वरूपात भवानी तलवार देत असलेला देखावा असं चित्र हे आध्यात्मिक महत्व पाहता त्याचं अष्टभुज स्वरूपाची मूर्ती प्रतिष्ठापना करणे गरजेचं आहे.
देवीचं जे सात्विक रूप आहे ते पूर्ण अलंकार असलेली देवी दोन हातानं भवानी तलवार द्यायला लागलेली छत्रपती शिवरायांना. हे वर्षामध्ये आम्ही अनेक वेळा देवीची पूजा मांडत असतो. वर्षानुवर्ष पूजा मंदिरामध्ये ही पूजा मांडली जाते आणि भाविक भक्तांना देवीचं सात्विक रूप, आशीर्वाद देणारी रूप असलेलंच शिल्प उभं केलं जावं ही भोपे पुजारी मंडळाची मागणी आहे.
धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी याआधी सुद्धा अष्टभुजा स्वरूपातलं संकल्पचित्र संकेतस्थळावरून हटवण्याचे निर्देश दिले होते. तर शिल्पाचं स्वरूप ठरवताना स्थानिक लोकप्रतिनिधी, इतिहास तज्ज्ञांना विश्वासात न घेतल्याचा आरोप आमदार कैलास पाटलांनी केलाय.
तर अष्टभुजा द्विभुजापेक्षा देवीचं जे मूळ रूप आहे त्या मूळ रूपातच ते संकल्पचित्र छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देताना संकल्पचित्र आहे त्या मूळ रूपातच असावं अशी सगळ्यांची भावना आहे. ह्याला कोणी बदल करू नये आणि ह्यात कोणी बदल केला तर त्यांना बाकीच्या गोष्टी विरोध किंवा बाकीच्या गोष्टी होण्यापेक्षा जे मूळ स्वरूप आहे त्या मूळ स्वरूपातच हे संकल्पचित्र झालं पाहिजे. त्या ठिकाणी मूर्ती उभी राहिली पाहिजे.
1865 कोटींच्या तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यात 108 फूट उंच शिल्प उभारण्याची घोषणा करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाचं हे भव्य शिल्प साकारलं जाणार आहे. मात्र देवीचं रूप कसं असलं पाहिजे यावरून पुजारी मंडळ आणि राजकीय नेत्यांमध्ये मतमतांतर दिसून येत असून आता वाद निर्माण झालाय. ज्ञानेश्वर पतंगे, Zee 24 Taas, Dharashiv.